जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोड येथे श्री सिद्धनाथ व जोगेश्वर यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेड्डुमाई यांचा बकासूर आणि रायगावकरांचा वजीर गट क्रमांक 29मध्ये पळून गट पास झाले होते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बकासूर आणि रायगावचा वजीर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत याची माहिती आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या मोजे निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमाई यांचा बकासूर आणि रायगावचा वजीर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मधून पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बकासूरच्या सेमीमध्ये तास क्रमांक 5मधून कळंबीच्या शंभूची व मोराय मायणीच्या सम्राटची गाडी देखील लागली आहे. त्यामुळे सेमी क्रमांक 1मध्ये बकासूर विरुद्ध कळंबीचा शंभू यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, कोण मारेल बाजी, बकासूर के कळंबीचा शंभू, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.